आयुष्य हे एक प्रवास आहे. मग त्या प्रवासात आपल्याला भगवंताची साथ असणं पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणतात की हा भवसागर आपल्याला तरून न्यायचं असेल तर नामस्मरण आणि भगवंत ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अशीच एक मार्मिकता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे प्रवास. धगधगत्या प्राक्तनांना देवा विसावा जरा मिळू दे, घाबरी घुबरी मनी माझ्या चिंतेला जरा निचरा होऊ दे. प्रवासाच्या वळणावर भगवंता तुझे रूप दिसू दे. भाळ मोकळी झाल्यावर वात्सल्याची वात मनी पेटू दे. दडपलेल्या मनाला माझ्या तव चरणाची धूळ मिळू दे. प्रवासाच्या वळणावर भगवंता तुझे रूप दिसू दे. धूसर धुरांची दृष्टी माझी त्यामध्ये तुझा भास लागू दे. काल्पनिक वर्णनाच्या दगडाला तव आशीर्वादाची झालर लागू दे. प्रवासाच्या वळणावर भगवंता तुझे रूप मला दिसू दे. भगवंता तुझे रूप मला दिसू दे.